नमस्कार, मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले चार पाच दिवस झालं तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून सारखं वारंवार अपडेट येत होतो की अपडेटेड जी की माहिती असणार आहे त्याचा जी आर एक येणार आहे म्हणून सांगत होतो तीन चार दिवसापूर्वी, पंधरा हजार सहाशे एकतीस जागेंचा विषय. सो काल तो आलेला आहे संध्याकाळी. सो दोन तीन दिवसामध्ये येणार म्हणून सांगितलं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तो जी आर आलेला आहे. सो पंधरा हजार सहाशे एकतीसचा जी आर आला, पण अजून एक अपडेट आहे, ती म्हणजे अजून सुद्धा ज्या पाठीमागच्या चौदा हजार एकशे चौदा जागा होत्या त्याचा एक जी आर आला होता की एवढ्या एवढ्या रिक्त जागा आणि संभाव्य रिक्त जागा प्लस ज्या काही आता पंधरा हजार सहाशे एकतीस जागा आहेत त्याचा एक अजून एक जी आर येईल, तो पण तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करणार आहोत. काल सगळ्यात प्रथम आपण महाराष्ट्रामध्ये पोहोचवलेला होता आणि त्याच्या अगोदर चार दिवस सांगितलेलं होतं की तो जी आर येणार आहे, लक्षात ठेवा. सो याच्यावरून ओळखून जायचं की आपल्या चॅनलला फॉलो केल्यानंतर, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर, आपला स्नॅ ह्याचा पण आहे इंस्टाग्रामचं पेज सुद्धा आहे, ते पण ओपन केले, याच्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या, ते जाऊन तुम्ही फॉलो करा. आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा आहे, ती पण द्या आणि आताच युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. सो आता आपण पंधरा हजार सहाशे एकतीसचा जी आर पूर्ण विश्लेषण करणार आहोत, मार्गदर्शन करणार आहोत आणि त्यानंतर पुढे करायचं काय हा एक विषय आहे. सो अजून सुद्धा काही गोष्टी आहेत की महाराष्ट्रातली लोक लय हुशार आहेत. सो लक्षात ठेवा, तुमच्या जवळच राहून तुमचा घात करायला लागलेत. मी अजून पण सांगतोय, कोणावरती विश्वास ठेवायचा तुम तुम्ही ठरवायचा आहे. दुसरी गोष्ट, वाघ आला रे आला, लांडगा आला रे आला, आता पहा रे परा, असं कोणी करू नका. माइंडसेट लय महत्वाचा आहे, आत्मविश्वास लय महत्वाचा आहे. ते जर असेल तर आणि तरच तुम्हाला वर्दी भेटणार आहे. नाहीतर ह्या ग्रुपला हे सांगायला, त्या ग्रुपला ते सांगायला, लगेच वर गेला, लगेच खाली झाला, लगेच मेंटली परिस्थिती बदलली, असं झालं आणि तसं झालं, अजिबात चालणार नाही, वर्दी निघणार नाही आहे. तुमचा तुमच्यावरती विश्वास पाहिजे, कुणी सांगू दे, लक्षात ठेवा. आजही सकाळी काही मुलांचे मेसेज होते, मला सांगायला आले ह्या ग्रुपला असं टाकले, त्या ग्रुपला तसं टाकलंय. मी एकच विचारलं, ग्राउंडवर होतो की तुझं फिजिकलची तयारी किती आहे सांग. सर बत्तीस मार्क आणि तेहतीस मार्क. अरे तू कसा होशील फिजिकलला क्वालिफाय? कशाला उगाच कोणाला तर फॉलो करतोयस? स्वतःची परिस्थिती बघ, पुढचे दोन तीन महिने मिळाल्यात ना, त्यामध्ये इतिहास कर, शंभर टक्के जिंकणार आहेस. ह्याच्या त्याच्यावरती विश्वास ठेवून बसू नकोस, समजलं? ते पुढे मी बघतोय. पण आताच्या घडीला सगळ्यात महत्वाचं की कालचा जो जी आर आलेला आहे ते पहिला मार्गदर्शन करूया प्रॉपर, आणि मग अजून कुठे काय काय चाललंय, कोण कसं तुम्हाला ढसा लागलंय, कोण चावा लागलंय आणि तुम्ही कसं सेफ राहायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. सो पहिला चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे आणि लाईक शेअर वगैरे सगळं करून घ्यायचं आहे. तर बघा, मी जी आर वाचतोय जो मी चार दिवसाआधीच अनाउन्समेंट केलेली होती महाराष्ट्रामध्ये की हा जी आर येणार आहे. तर महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेला मान्यता देण्याबाबत. ठीक आहे, महाराष्ट्र शासन गृह विभागाकडून दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस चा हा जी आर आहे. त्याच पद्धतीनं टोटल इतर संदर्भ पण दिलेत, जवळजवळ सात संदर्भ दिलेत, वाचायची गरज नाही, जुने जी आर असतात, सो ते वाचायची गरज नाही आहे. प्रस्तावना बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पदे भरण्यासाठी राबवायच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत प्रस्ताव दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला. त्यास माननीय मंत्रिमंडळाने मान्यता देण्यात आलेली आहे. ह्याच्या पाठीमागचा जी आर आहे, सेमच आहे, तोच जी आर होता चौदा हजार एकशे चौदा जागेंचा, तोच जी आर पुढे पारित केलाय. भरती ही बघा एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस प्लस ह्या झाल्या रिक्त जागा प्लस संभाव्य रिक्त जागा म्हणजे काय की अंदाजित जागा एवढ्या एवढ्या रिक्त होणार अशा पकडून दोन हजार पंचवीसच्या पुढच्या म्हणजे अजून हे इयर संपायचं आहे, एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या संभाव्य रिक्त जागा अशा दोन्ही वर्षाच्या मिळून ह्या जागा तिथं पाडलेल्या आहेत. तर बघा शासन निर्णय काय बघूया त्याच्यावर. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरण्याकरता उपलब्ध होणार आहेत. म्हणजे फिक्स फुल्ली आणि फायनल झाले पंधरा हजार सहाशे एकतीस जागा दोन हजार चोवीस पंचवीस ची भरती, दोन हजार चोवीस पंचवीस ची भरती पंधरा हजार सहाशे एकतीस जागेंसाठी फिक्स झालेले आहेत आणि ऍड येणार सुद्धा पंधरा हजार सहाशे एकतीस जागेंची. सदर पदांचा तपशील खालीलप्रमाणे दिलेला आहे. ओके, याच्यात बघूयात आता जी आर सांगितला, थोडक्यात वरची प्रस्तावना पण सांगितली, त्याचा शासन निर्णय पण सांगितलाय. आता बघा जी आर वाचून दाखवलेला आहे पूर्ण. आता शिपाई पदासाठी बघा बारा हजार तीनशे नव्याण्णव जागा याच वाढलेल्या आहेत. अतिशय महत्वाचं पद आहे कॉन्स्टेबल पद, होम डिपार्टमेंट मधलं वर्ग तीन मधलं लक्षात ठेवा, सगळ्यात बेस्ट पद आहे हे कॉन्स्टेबल पद आहे शिपाई. त्यानंतर खालोखाल चालक, कारागृह, बॅट्समन, एस आर पी एफ काय असेल ते असेल, म्हणजे बदली असेल, पदोन्नती असेल किंवा ड्युटीचा असेल विषय, तर हा जो कॉन्स्टेबलचं पद आहे अतिशय खतरनाक आहे. सो पोलीस शिपाईसाठी बारा हजार तीनशे नव्याण्णव, पोलीस चालकसाठी दोनशे चौतीस जागा, बॅट्समनसाठी पंचवीस जागा, एस आर पी एफ साठी तेवीसशे त्र्याण्णव जागा आहेत तेवढ्याच आहेत, कारागृहासाठी पाचशे ऐंशी जागा, इथं फक्त प्लस झालंय आणि हे मग टोटल वाढले एकंदरीत पंधरा हजार सहाशे एकतीस जागेंवरती आपल्याला पोलीस भरतीसाठी फुल्ली आणि फायनली परमिशन भेटलेली आहे. एक विशेष बाब म्हणजे फडणवीस यांच्या डोक्यामध्ये जो विषय होता नऊ हजार जागेंचा, वारंवार नऊ हजार दहा हजार नऊ हजार दहा हजार चाललेलं, नंतर चौदा हजार एकशे चौदा आणि मग पंधरा हजार सहाशे एकतीस सोन्याहून पिवळे दिवस येणार लक्षात ठेवायचं, सुवर्ण दिवस येणार आहेत, आत्ता संधी आहे, वेळ घालू नका, लक्षात ठेवा. पुढची भरती ही सात आणि साडेसात हजार आणि आठ हजाराची असणार आहे. लिहून घ्या माझ्याकडं, मी सांगतोय ते खरं होतंय आणि तेवढा अनुभव आहे, तेवढा अभ्यास आहे. काय पण करा, ह्यावेळी वर्दी काढायची बघा, काय पण करा, ठीक आहे. सो ह्या झाल्या जागेंचं माहिती, पंधरा हजार सहाशे एकतीस जागा. बघा आता याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी दिल्यात की तुम्ही वित्त विभागाचे जे संदर्भ आहेत ते पुढचं काय वाचत नाही, कारण की जे काही वयवाढीचा एक विषय याच्यामध्ये दिलेला आहे. फक्त काय केलंय, सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीस मध्ये संबंधित पदाची विहित कालमर्यादा किंवा कमाल कमाल मर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेत आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. हा विषय थोडासा वेगळा आहे. अजूनही मागच्या दोन तीन महिन्यापासून सांगतोय की ह्या बिचाऱ्या पोरांना न्याय द्या, कारण की त्यांच्यामुळं ते वयवाढीचा प्रस्ताव मंजूर झालेला होता, पण तीच पोरं बिचार बाहेर पडल्यात आणि जी पोरं एक वर्षांबाहेर गेली ती तिथं नव्हतीच जास्त करून त्यांना संधी मिळाल्या आणि ज्याच्यामुळं हा लढ्याला यश आलेलं ती पोरं बिचारे तडफडाल्यात. सो विनंती करतोय, त्यांचा लढा आझाद मैदानावरती सुरू आहे. आपल्या माध्यमातून जे काही पन्नास हजार स्ट्रेंथ आहे त्या पोरांना विनंती करतोय कळकळीची, तुम्ही पण वयवाढीतनं गेला असाल तर त्या तुमच्या भावांना साथ द्या, एकत्र या आणि लवकर लवकर ही गोष्ट सुद्धा जी आहे दोन अडीच तीन वर्षाची काय असेल तुमची जी मागणी असेल ती लवकर लवकर पूर्ण करा. आझाद मैदानचा लढा आहे, त्या लढ्याला या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय की एकत्र या, युनिटीने राहावा. दोन चार जणांनी हे होत नाही, खरंच सांगतोय. दोन हजार तीन हजार चार हजार आकड्यानं जावा, परमिशन घेतलेली आहे त्या पोरांनी बिचाऱ्यांनी, सगळं केलंय, फक्त जाऊन उपस्थित राहावा आणि मग तुमच्या मागण्या तिथं मान्य करून घ्यायच्या आहेत. परत सांगतोय, आपली जी ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस आहेत, टेलिग्राम युट्यूब वगैरे टोटल पन्नास हजार स्ट्रेंथ आहे आपल्याकडे. सो विनंती करतोय, ज्यांचं वय निघून गेले त्या आदरणीय सर्व विद्यार्थी सांगतोय, हे एकट्या दुकट्याचं काम नाही, तुमच्या एकीचं बळ आहे. सो जाऊन तुम्ही ह्या वयवाढीचा जो लढा आहे त्या पोरांना साथ द्यायची आहे. सो पुढे बघूयात, हे जे की भरती आहे ती भरती येणाऱ्या काही दिवसांमध्ये डिक्लेअर होऊन जाईल. याच्या आधी पण वारंवार मी सांगितलेलं होतं. आता विषय अशा पद्धतीने आहे की सर हा साप सोडण्याचा प्रयत्न आहे, फसू नका, एक पॉईंट घेतलेला आहे मुद्दामन. काही लोकांनी काय केलंय की ऑफिशियल वेबसाईट जी आहे महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटची ऑफिशियल वेबसाईट आहे, तिथं दोन हजार बावीस तेवीस सगळी भरतीची माहिती आहे, तीच लिंक दिली आणि असं झालंय आणि ते झालंय आणि लवकर अपडेट चालू आणि ह्या आणि त्या आहे. लगेच पोरं बघा, सर उद्या पडणार आहे का, परवा पडणार आहे का, असं झालंय आणि तसं झालंय का. तुझी तयारी फक्त सांग किती झाले, पुढचं जाऊ दे. माझा एकच प्रश्न आहे तुम्हाला, फिजिकल किती आहे, लेखी किती आहे सांग आत्ताच्या घडीला, आत्ताच्या घडीला किती आहे सांग. सर बत्तीस तेहतीस चौतीस. अरे नाही होणार तुझं, तू वारंवार फॉलो कर दुसऱ्याला आणि मग तू थोडं अपडाऊन अपडाऊन करत बस. नाही, ही लोक येणार नाहीत वर्दीमध्ये. विनंती करतोय, तू तुझ्या पावलांवरती चाल, तुझ्या स्टेपनं चाल, अजिबात टेन्शन घेऊ नको. शेवटी इतिहास करायचा तुलाच लक्षात ठेव, त्यामुळे अपडाऊन होऊ नको. या गोष्टीमध्ये मेंटली आपण बॅलन्सिंग करणं खूप गरजेचं असतं, तुम्हाला करावंच लागेल, लक्षात ठेवा. सो हे जर साप सोडलाय त्या सापापासून लांब राहा, स्वतःची तयारी जोरात करा. मी याच्या आधी पण सांगितले, अजून पुढचा व्हिडिओ सुद्धा आहे की भरती कधी पडणार, फिजिकल कधी चालवणार, लेखी चालू कधी होणार, अजून किती वेळ आहे आणि काय करायचं, ह्याच्यावरती व्हिडिओ येणार आहे आपला, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण वारंवार एकत्रांना एका कोणाला तरी फॉलो करा ज्याला खूप अनुभव आहे, ज्याला खूप अनुभव आहे, मुलं आतमध्ये आहेत, सेंट्रलला आहेत, स्टेटला आहेत, सगळ्यालाच आहे. काल ग्राउंड मारले एस एस सी जीडीचं, दीड महिन्यामध्ये ग्राउंड मारले, दीड महिन्यामध्ये ग्राउंड मारले. त्याच्या आधी एक महिन्यामध्ये ग्राउंड मारले अग्निवीरचं, त्याच्या आधी बारा दिवसामध्ये ग्राउंड मारले पोरांनी. म्हणजे सगळं सोडून साडेचार पाच वाजता ग्राउंडवर उभा असतोय, बारा तास चौदा तास उभा करतोय शिकवायला. वेळच नाहीये आम्हाला, वेळच नाहीये. आमच्या पोरांना पण आपण लांब ठेवलंय, तुम्ही पण आमचंच मानतोय, तुम्ही सगळेजण माझेच आहात, पण थोडंसं ऐका.
ही धडपड ही काय वरच्यावर नाही आहे. हे ग्राउंडवर उभा राहून अनुभव घेतलेत गेले सोळा सतरा वर्ष आणि मग आज धडपडतोय. सो विनंती करतोय, एकट्या दोघ त्याला फॉलो करा, ढीगभर फॉलो करू नका. ह्यो ते सांगतोय, त्यो सांगतोय. अरे वेटिंगला नाही राहिलेली पोरं, वेटिंगला नाही राहिलेली पोरं किंवा फिजिकल न मारणारी पोरं आज ग्रुप काढलेत आणि चालवायला लागलेत. तुम्ही विचार करा मग, तुम्ही त्याच्यापेक्षा ग्रेट आहे, तुम्ही त्याच्यापेक्षा ग्रेट आहे. तुम्ही फिजिकल तर मारताय, राहू दे लेखी. कुणाला फॉलो करायचं बघा, अनुभव नाही काय नाही, कोणतं सांगितलं आणि चाललाय, नाही असं चालणार. भरती पडणारच आहे, ती पॉझिटिव्हिटी ठेवा, पडणारच आहे, कारण इलेक्शन आहे पुढं, निवडून यायचं आहे, काय तर दाखवाय नको, निवडून कशी येणार, साधा साधा घटक आहे. सो घाबरून जाऊ नका, त्या सापापासून सावध राहा, नाही तर चावला तर विष गेलेला कळणार नाही आणि फिजिकल मधूनच बाहेर पडाल, लक्षात ठेवा. कारण हा मेंटली खेळ आहे सगळा, मानसिकाचा खेळ आहे. मग आपली पोरं जिंकवायची कशी आणि दुसऱ्याला साप कसा चावायचा याची एक म्हण आहे, लक्षात ठेवा. त्याची म्हण तुम्ही शोधा आणि त्याच्यावरती काम करा. चला तर तुम्हाला जी आर इन्फॉर्मेशन दिली की कशा पद्धतीने जी आर आहे, आणि ही इन्फॉर्मेशन चार चार दिवस आधी सांगणारा एकमेव चॅनल आहे महाराष्ट्रामध्ये, लक्षात ठेवा. सो चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आता सगळ्यात महत्वाचा विषय आहे, मी काल परवा त्या पीडीएफच्या माध्यमातून सांगत होतो की आपली पीडीएफ आहे वन लाईनर, त्याच्याबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशन देतो आणि आपण शेवट करूयात. तर ज्यांना वर्दी खरंच मिळवायची आहे त्यांच्यासाठी आपली चार हजार पाचशे क्वेश्चन असलेली महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच आहे आपल्याकडे. चार हजार पाचशे क्वेश्चन आहेत, पाठीमागचे क्वेश्चन त्याच्यामध्ये घेतलेले आहेत, वर्ग दोनचे घेतलेत, वर्ग तीनचे घेतलेत. समिती काय विचारेल, पोलीस भरतीला काय विचारतील, टीसीएस आयबीपीएस काय विचारतील, वनरक्षक दारूबंदी पोलीससाठी सुद्धा, तलाठी भरतीसाठी सुद्धा अतिशय महत्वाची ही पीडीएफ आहे. पाठीमागच्या भरतीमध्ये बावीस तेवीस ला यातले त्रेपन्न क्वेश्चन यातले आलेले होते टोटल. हा इतिहास आहे, लक्षात ठेवा. कटऑफच्या काटावरती बसलेल्या मुलींनी सुद्धा ब्याण्णव पंच्याण्णव सत्त्याण्णव मार्क घेऊन निवडून आल्या, लक्षात ठेवा, किंवा वर्दीवरती आल्या, लक्षात, तीन तीन पोस्ट काढून. सो खूप मोठी ताकद आहे लेखीमध्ये. नंतर तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ आहे, टोटल तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ आहे. नंतर अतिसंभाव्य प्रश्न आहे त्याच्यामध्ये, वन लाईनर अतिसंभाव्य प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे सगळे अभ्यास करतात पण जे युनिक आहे, ज्याला कळालंय की पेपरला काय येऊ शकते, तो सांगणारा पाहिजे, त्याला युनिक म्हणतात, लक्षात ठेवा. वेगळं पण जपा, तेच पेपरला येणार आहे. सगळं एकसारखे गोकमपट्टी करू नका, प्रत्येक विषयामध्ये तज्ञ व्हा, वेळ घालू नका, वेळ कमी आहे. समज काय म्हणतोय? सो ही अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका जी आहे, प्रश्न संच आहे, चार हजार पाचशे प्रश्न आहेत, तीनशे एक्केचाळीस पानं टोटल आहे. त्याच्यामध्ये एकच टाइम घ्यायची आहे, लाईफ टाइम राहिली, परत घ्यायची नाही आणि परत ती डिलीट होणार नाही. इतर ठिकाणी तसंच आहे, एकदा घेतली की तीन महिना कालावधी, सहा महिने कालावधी डिलीट होणार, तो पण पेपर होत नाही आणि वेळ जातोय आणि मग काय करू, डिलीट झाले, असं नाही. तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ एकदाच घेतली, परत घ्यायची गरज नाही. सो अशा पद्धतीनं ही चार हजार पाचशे प्रश्नांची पीडीएफ तुम्हाला देतोय. आता हे चार हजार पाचशे प्रश्न ही तुम्हाला परचेस करावं लागतील आणि त्याच्यावरती तुम्हाला डाएट जो आहे, नॅशनल लेवलच्या पुढचा डाएट म्हणतोय, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपूपर्यंत शंभर मीटर असेल, आठशे मीटर असेल, सोळाशे मीटर असेल, शॉर्टपुट असेल, तीन किलोमीटर असेल आणि पाच किलोमीटर असेल, जे की फिजिकल टेस्ट आहेत, त्याच्या सगळ्याच्या सगळे डाएट जो आहे प्रोफेशनल, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत हा डाएट तुम्हाला आपण मोफत देतोय. ह्याच्यासोबत चार हजार पाचशे प्रश्न संच आहे हे पीडीएफ. हा डायट आहे आपण नाईन्टी नाईन ला सेल करतोय, हा मोफत देतोय. नव्याण्णव रुपयाचा डायट प्लॅन आपण सेल करतोय. हा आजपासून म्हणजे कालपासून आपण चालू केलोय, हा तुम्हाला याच्यासोबत मोफत देतोय. तर तुम्हाला हे दोन्ही पीडीएफ पाहिजे असतील, चार हजार पाचशे प्रश्न संच घेतल्यानंतर हा तुम्हाला फ्री आहे डायट प्लॅन आहे तो, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत. अतिशय महत्वाचा आहे, तुम्ही बघायला पण नसणार असा डायट प्लॅन आहे याच्यामध्ये. या दोन पीडीएफ तुम्हाला सेल आउट करतोय दोनशे नव्याण्णव मध्ये, म्हणजे ऐंशी पैशाला अठ्ठ्याऐंशी पैशाला एक पेज तुम्हाला बसते, त्याच्यापेक्षा कमीच. जर या दोन्ही पीडीएफ जर म्हणायला गेलं तर सत्तर ऐंशी पैशाला एक पीडीएफ एक पेज तुम्हाला बसते. सो तुम्हाला हे पाहिजे असेल तर एक काम करा, चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, पीडीएफ पीडीएफ म्हणून एवढंच मेसेज करा, तुम्हाला लगेच पाच मिनिटांमध्ये पीडीएफ भेटून जाईल. आजपासून चालू केला तर पुढे अजून खूप वेळ आहे, सात आठ दहा वेळा जर रिव्हिजन झाली तर तुमची वर्दी फिक्स आहे. मी म्हणतोय यातले दहा जरी प्रश्न आले, बारा जरी प्रश्न आले तर बारा छत्तीस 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 मुलं किंवा शंभर शंभर मुलं तुम्हाला तुम्ही फायनल मेरिट मधून बाहेर काढू शकता. एवढी मोठी ताकद या पीडीएफ मध्ये. सो अतिशय महत्वाची अतिसंभाव्य प्रश्न संच आहेत, त्याच्यामध्ये चार हजार पाचशे प्रश्नांचा समावेश आहे. सोबत तुम्हाला पीडीएफ जी आहे डायटची सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ती सुद्धा आपण मोफत देतोय. ज्यांना ज्यांना हवी असेल त्यांनी लगेचच मेसेज करा. या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा, पीडीएफ म्हणून तुम्हाला लगेचच पीडीएफ भेटून जाईल. पण पीडीएफ घेतल्यानंतर झोकून द्या, अजिबात टाइमपास करू नका, अजिबात वेळ घालू नका, कारण की यावेळी मोठी जागा आहे, मोठी संधी आहे. एक जागा आपली आहे, पंधरा हजार सहाशे एकतीस जागा आहेत, ही एक सुद्धा आपला असेल, हा एक मध्ये तू येणार आहेस. हे एकतीस तीस वर एक, ती एक जागा इथे तुमची असणार आहे. बाकी पंधरा हजार सहाशेचा काही संबंधच नाही, काय गरजच नाही. एक जागा माझी कुठली तरी आणि ती मी मिळवणार आहे, बस एवढा विश्वास ठेवा. हे सगळं जी आर विश्लेषण दिलंय, त्यासोबत ही पीडीएफ बॅच पण आहेत, P D F batch plus diet plan पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यासोबत इंस्टावरती पेज पण चालू झालंय, मास्टर विशाल सर सर्च करा, मास्टर विशाल सर सर्च करा, तुम्हाला आपलं पेज ते पेज पण फॉलो करा. तिथं शॉर्ट ट्रिक्स काही गोष्टी देणार आहेत इथनं पुढं, त्यात सुद्धा मदत तुम्हाला होईल. आणि त्यासोबत टेलिग्राम चॅनल पण आहे दोन हजार पंचवीसचा, तो पण जॉईन करा आणि आपलं युट्यूब चॅनल आहे तो पण सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. सो सर्वांना जे आर मार्गदर्शन विश्लेषण आवडलं असेल, त्याचबरोबर सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिले. आता ह्याच्या पुढचा व्हिडिओ असेल तो म्हणजे भरतीचं वातावरण कसं आहे, कशा पद्धतीने पडणार आहे, ह्याच्यामध्ये काही गोष्टी लपलेल्या आहेत ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. अजून कोणत्या गोष्टीचा विरोध होऊ शकतो त्या सुद्धा पॉसिबिलिटी आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला नवीन पोलीस भरतीसाठी या दोन हजार पंचवीसच्या मी शुभेच्छा देतोय आणि मी तो सांगतोय तोपर्यंत धन्यवाद.